केळीचं झाड बघा. शेजारी बघा कसं फुलावली बाग. इकडं आंबा आहे, पपई आहे. केळी बघा कशी आली. टमाटर, आंब्याचं झाड, पपई, तुळस, तूर अशी झाडं लावलेत. पपई बघा, पपई किती लागाडली. तर भात लावला होता. पलीकडं आमचं रान आहे, इकडं ह्यांचं रान आहे. कसं आहे कापूस, टमाटर, झेंडू, तुळस. हे कोणतं झाड आहे, कोणते काय माहीत, कमेंट करून सांगा कसलं आहे. अशी पपई आली आहे, फुल पपई आली फुल. जास्वंद आहे, केळं, केळाचं गड दाखवतो मला. कसं आहे मित्रांनो बघा झाडे. चला आता घरी जाऊ. झाडे लावा, झाडे जगवा. शेवग्याला अजून शेवगा लागला नाही. शेवगा लई महाग चाललाय. इथला तोडून घेतो आपण. जांभळाचं झाड बघा कशी पालवी फुटली जांभळ्याच्या झाडाला.
आमचा कूड परत बांधावा लागणार आता. हा कांदा आल्यानंतर. कामं चालली आहेत रानातली खुरपायची. आता मी जातो घरी. इकडं बघा कुटी मशीन, वासरं, गाय, गुरं, रानातलं वातावरण एकंदरीत. हा पेरू अजून एक आहे खिशात, बघितला का? दिसतोय का? दोन घेतलं. आता म्हणलं चला जेवण करू घरी गेल्या. चाललो आता घरी. गुलाबाचं झाड, गुलाब मस्त आलाय. गुलाब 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 दोन प्रकारचे. चलो, इथून मधून जायचं का बघू. जा सरळच. चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. कसे रानातलं वातावरण, शिंदे वस्ती, कशी शेती शिंदे वस्ती बदली. चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आपला चॅनल बघत चला. चला तर मग भेटू दुसऱ्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. शेवटचा नजारा. चलो.